शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे बावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे राहता. आवक आहे तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर. पुढील बाजार समिती आहे कळमनुरी. आवक आहे साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार आठशे, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे एकशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार, कमीत कमी दर आहे तीन हजार तीनशे एक, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आहे तेवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार शंभर, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.